तुम्हाला आपल्या देशाचे पंतप्रधान माहित आहेत, नरेंद्र मोदी. कोण होते ते? एक चहा विकणाराचा मुलगा आहे तो. तुम्हाला शरद पवार माहित आहे, ज्यांचा संपूर्ण देशाने वाढदिवस साजरा केलाय. कोण आहेत? एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला व्यक्ती. तुम्हाला बाळासाहेब ठाकरे माहित आहेत, कोण आहेत ते? एका व्यंगचित्रकाराचा मुलगा आहे. तुम्हाला गोपीनाथराव मुंडे माहित आहे, कोण आहेत ते? एका सामान्य ऊस तोडणाऱ्या कामगाराचा मुलगा आहे. तुम्हाला RR Patil माहित आहे, कोण आहेत ते? एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेला मुलगा आहे. मग मला म्हणायचे राजकारण वाईट नाही, तुम्ही ज्या माणसाच्या संगतीमध्ये जातात ती माणसं नेमकी चांगली असणे गरजेचं आहे. निव्वळ तुमचा वापर करून घेणाऱ्या माणसाच्या सानिध्यात अजिबात जाऊ नका तुम्ही. काय पोराची अवस्था झाली आणि जिकडे तिकडे पाहावं, भैया साहेब, दादासाहेब, अशी अवस्था झाली पोराची. पोरगा आपल्या बापाला म्हातारा म्हणायला आणि नेत्याला बाप म्हणायला. काय अवस्था झाली. मग त्यासाठीच त्या युवकांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेणं गरजेचं आहे. आज इकडे तिकडे जातीवादी आहे.